आता मग ॲनेलिडा करत असताना तुम्हाला सोबत काय बघावं लागतं? क्लासिफिकेशन. आता मुद्दा हा येतो की प्रत्येक फायलमचं क्लासिफिकेशन करावं का? जे PYQला विचारलं आहे, जे लक्षात ठेवायला सोपं आहे असं करावं. जसं की जर ॲनेलिडाचा विचार जर केला तर ॲनेलिडामध्ये सगळ्यात महत्त्वाचा शब्द येतो कायटा. त्याच्या नावामध्ये कायटा दिसतील, पॉली कायटा, ऑलिगो कायटा आणि हिरुडिनिया, तो लक्षात ठेवता येईल, बरोबर. पण ब्रिसल्स, कायटा म्हणजे ब्रिसल्स म्हणजे केस. केस आपला जो ब्रश असतो, ब्रशला जे केस केस असतात ना, त्याला ब्रिसल्स असं म्हणतो आपण. मग हे ब्रिसल्स कसे आहेत याच्यामध्ये नाव पडलं. जसं की पॉली कायटा. पॉली म्हणजे काय रे? पॉलिमर माहिती आहे तुम्हाला, बरोबर आहे. पॉलिसॅकराइड माहिती तुम्हाला. पॉली म्हणजे खूप सारे, ज्याला खूप सारे केस आहेत, मेनी ब्रिसल्स, तो पॉलिकायटा. ऑलिगो म्हणजे काही, ज्याला काही आहेत त्याला म्हणतो आपण ऑलिगोकायटा. हिरुडिनियाबद्दल आपण बोलूया त्यानंतर. पण इथं ज्याला खूप सारे केस आहेत तो पॉलिकायटा, ज्याला खूप सारे म्हणजे कमी आहेत पण काही आहेत तो ऑलिगोकायटा. आणि त्याचवेळी मग जर विचार केला तर जो हिरुडिनिया आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दोन भाग दिसतात. एक असतो औषधी जळू.